बाई, एक चिंच सापडा नाही आणि खाऊशी तर लय वाटली, पण काय राव, एक सापडा नाही. अरे, पडली पडली काय? अरे यार, ती चिंच ना, काय एकच चिंच सापडत नाही, असं कुठं असतं का?
काय करते रे?
अहो, तुम्ही वय?
हा, इकडे काय करते? तिकडे घरी बघू बघू ज्या बायकोन वाढायचं.
अहो, ते चिंच खायला आले होते.
चिंच खायला आलती?
हा.
चिंच खाऊ वाटतात का तुला?
हम्म.
सारखं?
हम्म.
काय झालं?
कैरी पण खाऊ वाटते, चिंच पण खाऊ वाटतात. अहो, खरं मी तुम्हाला सांगणार होते, आपल्या दोघांचं मूल.
म्हणजे मी समजतोय ते. ए, काय आपल्या दोघांचं?
आपल्या दोघांचं मूल माझ्या पोटात वाढतंय. अहो, किती आनंदाची बात आहे.
ए यार, मी तुझ्यासाठी आनंदाची, माझ्यासाठी दुःखाची. ओ, वा, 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 काय झालं हे? देवा उचल मला.
काय झालं म्हणजे?
कुणाचं आहे ते? माझं नाही, माझं नाव घेऊ नको.
एक मिनिट, तुम्ही असं का बोलताय? तुमचं नाही ते, तुमचंच आहे.
आपल्यात कवा काही झालंच नाही तर माझं कसं काय मुलं असेल ते?
आ? अहो, कसं काय काय झालं नाही, असं काय बोलताय तुम्ही?
तुला आठवते का? मला कधी आठवत आहे का?
अहो, मला चांगलंच आठवतंय.
माझं लग्न झाल्यापासून तुला टच पण नाही केलं का?
हा, अहो, असं काय बोलताय? त्या दिवशी
तुला कोणतरी येऊन सांगितलं की नवऱ्यापाशी नको झोपत जाऊ, तो दुसरीकडे कुठेतरी जाऊन दुसरीकडे घरात झोपते, माझ्यापाशी झोपा ना.
अहो, मी झोपायचे. अहो, तसं नाही, कुणी सांगितलं नव्हतं, पण लग्नाच्या अगोदर नव्हतं असं, म्हणजे भेटायचं, हे काय करायचं. अहो, पण काय सांगू, त्या दिवशी तुम्ही आला.
कधी?
त्या दिवशी पिऊन आला होता. तुम्ही डायरेक्टली
अरे मी पिऊन आलो ना तर मी पूर्ण शुद्धी वाचतो बाई, ते माझं नाही, खरंच माझं नाही.
नाही नाही, त्या दिवशी त्या दिवशी तुम्ही शुद्धीवर नव्हता. त्या दिवशी मी किचन मध्ये झोपलेले होते, माझा हात धरला आणि मला बेडरूम मध्ये आणलं तुम्ही आणि मग तिथंच.
नाही नाही, असं होऊ शकत नाही. मी जरी दारू पित असलो ना तर मी एखाद्याचा गु खात नाही. मला माहिती मी काय करतो ते. आपल्याच्याने नाही, हे आपलं नाही.
अहो खरंच, अहो खरंच तुमचं शपथ, अहो खरं शपथ तुमचं आहे.
तुला हो, एक तर पोरगी भेटत नव्हती म्हणून मी तुझ्यावर लग्न केलं. जर तुला माझ्यावर राहायचं असलं तर ते खाली कर, नाही तुझी तू बाई जाऊ शकते.
खाली कर.
माझं नाहीये ती, मी सांगतोय ना.
अहो, लाज वाटते का तुम्हाला? तुमचंच आहे, आपण टेस्ट करूयात नाहीतर.
कसलं टेस्ट करायचं का? जगाला सांगायचंय काय?
काय जगाला सांगा, तुमचंच आहे, आपलंच आहे बाळ.
लोकांचं पोरग पोटात घेऊन हिंडते म्हणून.
तुम्ही काय असं बोलू शकता? मला लाज वाटते तुम्हाला बायकोला असं बोलायची? अहो, तुम्ही पिता तरी कशाला मग?
लाज वाटत नाही.
पैसे ना तुम्ही काय केलं काय नाही तुम्हाला आठवत पण नाही. आई ग.
अरे काळजी घे स्वतःची, पण हे खरंच माझं नाहीये.
तुम्ही लय त्रास देताय मला घरात, मला खूप त्रास होतोय. आपलं मुले आणि आपल्या प्रेमाचं पहिलं प्रतीक तुम्ही खाली करायला लावताय, लाज वाटते का तुम्हाला?
तू खरं सांग मला, शपथ म्हणावं बापलंय. आता मला दारू प्यायला मला पण नाही कळलं मी काय केलं ते.
अहो खरंच शपथ आहे, आपलंच मुल आहे आणि तुम्ही असं कसं बोलता, आपलं नाहीये.
बरं ठीक आहे, चल हे मूल होऊन देऊ, पण जर ते मूल माझ्यासारखं दिसलं नाही तर त्याला मी माझं नाव लावणार नाही.
असं कसं? जर ते माझ्यावर गेलं किंवा आजी आजोबा असं ह्यांच्यावर गेलं तर मग?
बर
माझ्या हातात आहे का ते? ते त्यांनी कसं दिसायचं आणि कसं नाही?
बर ठीक आहे, तू रडू नको, ऐक. आपण आहे ना बाळ झाल्यानंतर DNA taste करू, तोपर्यंत काय नको, त्या बाळाला पण काय व्हायला नको.
तुम्ही असं सगळं बोलून माझं खूप मन दुखवलेलं आहे.
आता माझं पण लय मन दुखले, पण आता मी कुणाला सांगू?
खरं तर नाही, या दिवसामध्ये मी खरंच खूप आनंदी पाहिजे, पण तुमच्यामुळं, फक्त तुमच्यामुळं मला दुःख भेटतंय.
ठीक आहे ठीक आहे, ऐकत जा. हे शेवटचं शेवटचं दुःख असेल, तिथून पुढं काय तुला दुःख भेटणार नाही, सारखा सुखाचंच ठेवणार. पण मला वाटलं बाबा आपलं, मी जेव्हा शुद्धी होतो तेव्हा आपल्यात तर असं काही झालं नाही, मग कसं काय असू शकतं?
म्हणजे हो, तुम्ही त्या दिवशी खूप पिऊन आलात.
बरं ऐक ना, मला पण नाही माहिती मी 10 रुपयाला काय होतं.
हम्म.
म्हणजे मी अजून समजतोय लग्न झालंय माझं, पण आपल्या तसं काही झालंच नाही. मला वाटलं मधी तुझी आई आली त्या दिवशी तू दुसरीकडे व्हायला झोपली, मला वाटलं तुझ्याच आईने सांगितलं की नवऱ्यापाशी नको झोपत जा, म्हणून तेव्हापासून मी तुझ्या जवळच आलो नाही.
तसं नाही हो काही.
पण ती झोपीत दारूच्या नशेत काही कळत नाही, मग झालं असेल तर ठीक आहे बाबा.
ठीक आहे, जाऊ.
आता मी पण उलटी बोललो ते नको एवढं मनाव घेऊ, जाऊन दे, मला पण वाटतंय आपलंच असेल. बरं चल तू घरी, आता घरी मी आईला सांगतो आणि तुला मी कायऱ्या घेऊन येतो, चिंचा घेऊन येतो, चल तू. हम्म?
हम्म.
वाईट नको वाटून घेऊ.
हम्म. आता कसं?
आता तसंच जसं झालं.